अरे ब्रायन लारा भाऊ, तुमच्या हाताला जर दुखापत झाली तर तुम्ही काय पायाला बँडेज बांधाल का? नाही ना? तर रामराम मंडळी. मंडळी, वेस्ट इंडिजचा बॅट्समन ब्रायन लारा याने म्हटलं आहे की बीसीसीआयमुळे आमच्या क्रिकेटची हानी झाली. क्रिकेटची हानी म्हणजे कसं की त्यांची टीम जी आहे 27 धावांवर जे ऑलआउट झाली ना, त्याला त्यांनी बीसीसीआयला जबाबदार ठरला, बीसीसीआयची जी आयपीएल लीग आहे ना त्याला. अरे राजा, मला एकच गोष्ट सांग, 1975 आणि 1979 त्याच्यानंतर वेस्ट इंडिजचा संघ कधी काही जिंकला का? एक मध्ये त्यांनी T20 world cup जिंकली होती. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं नेहमी अधपतन होत गेलेलं आहे वेस्ट इंडिज क्रिकेट टीम्स. अरे ब्रायन लारा भाऊ, तुमच्या हाताला जर दुखापत झाली तर तुम्ही काय पायाला बँडेज बांधाल का? नाही ना? तर मग तुम्ही तुमचं मेन प्रॉब्लेम तर आयडेंटिफाय करा. तुमच्याकडे टॅलेंट्स आता येत नाही पहिलेसारखे. म्हणजे जे काय टॅलेंट येतात ते बाकी आयपीएल फ्रँचायझीला का प्रिफर करतात? त्याचं कारण आहे पुअर मॅनेजमेंट. इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे तुमच्याकडे. तुमच्याकडे लीग मॅचेस एवढ्या लेवलला नाही खेळल्या जातात. प्लस तुमच्या इथे ज्या बेसिक सुविधा लागतात क्रिकेटच्या, त्यांचा अभाव आहे. मागे इंडियन क्रिकेट टीम गेली होती वेस्ट इंडिजला, तर त्यांना ढंगाचे स्टेडियम मिळत नव्हते खेळायला, प्रॅक्टिस करायला. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे वेस्ट इंडिजची हानी झाली आहे. मी मान्य करतो की आता तुमच्या इथले लोक किंवा क्रिकेटर्स जसं निकोलस पुरन किंवा सॅमी किंवा तुमचं नारायण, आंड्रे रसेल, हे लोक आता आयपीएल फ्रँचायझीला प्रिफरन्स देतात. कारण यार पैसा बोलताय बॉस. मित्रा, तू फक्त स्टॅट्स बनवशील, म्हणजे तुमचे रेकॉर्ड्स बनवत राहाल तुम्ही क्रिकेटमध्ये आणि तुमच्या हातात, तुमच्या पाकेटमध्ये पैसाच राहणार नाही. तुमचं पुढचं आयुष्य कसं जाईल? तर तुम्हाला बेसिक कोणालाही पैशाची गरज असते. आता ख्रिस गेल आयपीएल, बाकी फ्रँचायझी लीग खेळून एवढा करोडपती झाला, तर जर तो फक्त वेस्ट इंडिजसाठी खेळत राहिला असता तर नसता पुढे गेला तो इतका, है ना? तर भावा, आपल्या स्वतःमध्ये पण तुम्ही झाकायला पाहिजे. क्रिकेट मॅच 2020 जिम्मेदार तर असतीलच, पण बाकी गोष्टी पण इतरही कारणीभूत आहेत. बस, ही न्यूज द्यायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you, bye.